महानगरपालिकाच्या ज्या निवडणुका असतात त्या स्थानिक प्रश्न सोडवण्याच्या आणि स्थानिक पातळीवरती कामं करण्याच्या निवडणुका असतात. शहरांमध्ये जो विकास आपण गेले 10 वर्ष रखडलेला बघितला, तो पहिले काही नगरसेवकांच्या मार्फत झाला होता आणि मग त्याच्यानंतर जे शासकीय प्रशासक बसलेले त्यांच्यामार्फत एक मोठ्या प्रमाणात विकास रखडला गेला होता. आणि आज आपण बघितलं तर 27 महानगरपालिकांची ही निवडणूक होती आणि या 27पैकी 27 महानगरपालिकेमध्ये जर आपण अभ्यास केला, सर्वे केला तर आपल्याला दिसेल की मूलभूत लोकांच्या ज्या गरजा आहेत, मूलभूत ज्या सुविधा इकडच्या सरकारने लोकांना उपलब्ध करून द्यायला पाहिजे होता, त्याचा मोठा आपल्याला अभाव दिसतो. पिण्याचं पाणी, महानगरपालिकेच्या शाळांची अवस्था आपण बघितली तर ती खूप वाईट झालेली आहे. त्याचबरोबर काही बऱ्याचशा शहरांमध्ये कचरा हा एक मोठा इश्यू आहे. पब्लिक ट्रान्सपोर्ट, पब्लिक सिस्टम लोकांसाठी म्हणजे मग ते फ्री ऑफ कॉस्ट आणि स्वच्छ पिण्याचं पाणी अवेलेबल असणं पब्लिक स्पेसेसमध्ये, महिलांसाठी स्वच्छतागृह, पब्लिक टॉयलेट्स हे एक मोठा इश्यू आहे. आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या शहरांमध्ये आपण बघितलं तर वेगवेगळ्या शहरांचा एक वेगवेगळा प्रॉब्लेम येतो. तिकडचा जिओग्राफिकल आणि तिकडचा जिओ पॉलिटिकल सिनारिओ बघून आपल्याला कळतं की तिकडे वेगवेगळे इश्यूज आहेत. तर आमची हीच भूमिका राहणार आहे या निवडणुकीमध्ये की जी लोकं ह्या प्रश्नांना सामोरे जातात आणि जी लोकं ह्या प्रश्नांना फेस करतात त्यांना आम्ही बळ देऊन ह्या निवडणुकीमध्ये तिकीटं देऊन उभं राहायला आम्ही मदत केली आहे. कारण ज्या लोकांनी ते प्रश्न फेस केले, ज्या लोकांनी ते प्रॉब्लेम स्वतःहून फेस केलेत आणि त्याच प्रॉब्लेम्सला सामोरे जाऊन आज पुढे आले, तीच लोकं खऱ्या अर्थाने सत्तेमध्ये गेले तर ते प्रॉब्लेम सोडवू शकतात. आणि म्हणून लोकल कॅन्डिडेट्स, पक्षाशी एकनिष्ठ असलेले लोकांना तिकीट देऊन स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही वेगवेगळ्या शहरांवरती वेगवेगळ्या मुद्दे घेऊन आणि तिकडचे स्थानिक प्रश्न घेऊन लढताना आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसू.